पिंप्राळा परिसर, हुडको, खाजानगरी या भागामध्ये जे अवैध धंदे चालू आहे, मग त्याच्यामध्ये सट्टा असेल, पत्ता असेल, दारू असेल, या सर्व अवैध धंद्यांच्या विरोधात या ठिकाणी आज जन आक्रोश होऊन काही महिला व तरुण यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षक असतील, इथले डी वाय एस पी असतील, यांना त्या संदर्भात तक्रार देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. खरं तर या ठिकाणी आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे की एका तासाच्या आत त्या ठिकाणचे दारू असेल, सट्टा असेल, पत्ता असेल किंवा जे कुठले अवैध धंदे असतील ते आम्ही बंद करून दाखवू. आम्ही त्यांना यासोबत सोबत हीच विनंती केली की जर साहेब तुम्ही ते बंद करू शकत नसाल तर मग आम्ही मात्र या ठिकाणी स्वतः कायदा हातात घेऊन त्या ठिकाणचे दोन नंबरचे धंदे बंद करू. परंतु पोलीस अधीक्षकांनी, डी वाय एस पी साहेब गावित साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की एका तासाच्या आत हे सर्व अवैध धंदे त्या ठिकाणचे बंद होतील. कारण गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी त्या अवैध दारूपासून असेल, सट्ट्यापासून असेल, पत्त्यांपासून असेल, अनेक अनेक तरुणांचा रोजगार हा हिरावला गेलेला आहे. अनेक तरुण त्या नशेच्या आहारी जाऊन त्या ठिकाणी गुन्हेगारी वाढलेली आहे. निश्चितच आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडून की सदरील धंदे हे लवकरात लवकर बंद होऊन आम्हाला त्या ठिकाणच्या नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल.
एक तरफ जहां पुलिस दल ने दावा किया है कि एक घंटे में ही पिंपराला के सभी तरह के अवैध धंधे बंद हो जाएंगे, उधर दूसरी तरफ राजकीय कार्यकर्ता शिवसेना के जाकिर पठान जेके ने दावा किया है कि चौबीस घंटे में अवैध धंधे फिर से शुरू हो गए. इस संदर्भ में उन्होंने एक पत्रकार को टैग करते हुए एक पोस्ट डाली है सोशल मीडिया पर. इस तरह से उबाठा गट का आपस का ही झगड़ा सामने आ गया है. दूसरी तरफ उबाठा ने कुछ गंभीर आरोप किए हैं.
दस नंबर वार्ड का जो रोड है, जो न्यू ख्वाजानगर पिपराला हुडको तरफ जो जाता रोड है, चाहे वहाँ स्कूल के बच्चे हो, चाहे गैस सिलेंडर वाला हो या रिक्शा वाला हो या टू व्हीलर वाला हो, उन्हें रोड से इतनी तकलीफ़ है कि उनका आना जाना बहुत ही उन्हें महंगा पड़ रहा है. कोई भाई हमें बोल रहा है कि यार इतना ख़राब रोड है कि ये रोड से हमारा रोड तो सिटी की तरफ जाते तो वो कट जाता है, लेकिन ये जो रोड है इसकी समस्या का कुछ हल निकलना चाहिए. तो मैं कहना चाहूँगा कि जो हमारे माजी उपमहापौर थे कुलभूषण पाटिल, उन्होंने एक साल पहले इसका आश्वासन दिया था कि ये रोड उनके कार्यकाल में बन जाएगा, लेकिन वो रोड आज तक नहीं बना. उसकी वीडियो मेरे पास आज भी है, करीबन उसे एक साल हो चुका है. आप खुद वो मैं वीडियो आपको इस न्यूज़ के माध्यम से बताऊंगा. और दूसरी बात, आप रोड की क्या दशा है वो भी देख लीजिए.
नाव काय दादा आपला?
पंकज कोष्टी.
तुम्ही किती वेळा अ, या रस्त्याहून हुडकोमध्ये जाता?
दिवसभर इकडे येणं जाणं चालू राहतं माझ्या.
रोड कसा आहे? तुम्हाला कुठे अ, तकलीफ येते यायला हुडकोमध्ये?
काही तकलीफ होते आडून याने.
बरं, हे रोड बनवायला पाहिजे की नाही?
बनवायला पाहिजे.
तर हे रोड कोणी बनवेल? जे वार्डाचे नगरसेवक आहे.
नगरसेवक सेवक नगरसेवक.
कोण? हां, ह्या लोकांचं हे काम आहे. तुम्हाला त्रास होतो ना?
भरपूर त्रास होतो.
त्रास होतो ना?
सगळा अंग दुखायला लागला सर.
हम्म, चालेल दादा, धन्यवाद.
घरकुल पिंपळा इकडं ना.
हा
दादा, आपण मीडियावाले, हे रोडबद्दल तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. एक कसा रोड आहे, काय प्रॉब्लेम आहे?
रास्ता एकदम फुलच आहे.
हां.
त्यांनी इथं काहीतरी थोडंफार काहीतरी रो मटेरियल तरी टाकून द्यायला पाहिजे की जेणेकरून कोणाला असे अडचण नको यायला पाहिजे.
हम्म.
म्हातारे माणूस असेल, कोणी असेल, त्यांना दवाखान्यात जायचं, कुठं जायचं, त्रास तर होतोच सगळ्यांना. आता रो मटेरियल तरी टाकायला पाहिजे, एवढी सरकारला आपली विनंती.
हां. हम्म. किती वर्ष झाले हा रोड वालो?
तर बरेच वर्ष झाले, आता काय सांगाल, काय तकलीफ होईल एवढं तरी त्यांनी निदान करायला पाहिजे.
कोणी काम करायला पाहिजे रोडाचा?
ते आता काय नगरसेवकाचं काम आहे ना ते आता ते
नगरसेवकाचं काम आहे ना हे करायचं? हां, आपल्या वार्डाचा उपमहापौर आहे, त्यांनी एक वर्ष झाला त्या आश्वासन दिलं होता, ते आतापर्यंत झालं नाही.
एवढं हे करून द्यायला पाहिजे त्यांनी आता.
हम्म? तुम तुम्हाला त्रास आहे की नाही यापासून?
त्रास तर आहेच आता सगळ्यांना, शाळेची मुलं सोडतात ना आपण.
हम्म? कारण की तुम्ही शाळेचे बच्चे सोडता. चालेल, धन्यवाद.
पुराले असं.
हाँ, ये रोड कब से ऐसी है?
तीन एक साल जब से वैसी जब से मैं चल रहा जब
तुमको तकलीफ है क्या तुमको बहुत इससे?
ये रास्ते गड्ढे हुए बहुत गड्ढे है ना.
हाँ, ये काम किसका करने का है? किसका काम है करना? फिर भी किसका है?
हाँ, नगर सेवक होगा या वो क्या करेंगे.
तीन एक साल से तकलीफ है देखो, है ना? ठीक है,
उसके पहले से ही हो, पर अपन इधर तीन एक साल से चल रहे हैं.
ऐसा है क्या? ठीक है। अच्छा दोस्तों, आपने तो अभी ए, सब देख लिया. अ, अब आप देखिए कि हमारे माजी उप महापौर कुलभूषण पाटिल ने एक साल पहले इस रास्ते के बारे में क्या कहा था, आप अभी वो वीडियो देखिए.
मी काय म्हणतोय, चार पाच दिवसामध्ये या ठिकाणी तुम्ही ऐका ऐका, मी तुम्हाला विनंती आहे, लोकांना रस्ता जाम करून वेठीस धरू नका. हो, या ठिकाणी पावसाचं काम चालू असल्यामुळे या ठिकाणचा रस्ता पण करू शकले नाही आहे, पण आता पाणी बंद झाला आहे. जर उद्या परवा पाऊस नाही पडला तर आज उद्यापासून या रस्त्याचं काम चालू करू.
अरे भाऊ, तिथे डब्ल्यू बी मत चालू आहे, तो बी वापरच आहे.
अरे तो बी तुमचा वापर आहे ना, तो बी तुमचा वापर आहे, हा बी वापर आहे ना.
तर आपल्याला दोघं रस्त्यांपैकी एक रस्ता चालू ठेवून एक रस्ता बंद ठेवावा लागेल ना.
होता ना पहिले
अहो तर आता ऐका ऐका, त्या रस्त्याचं काम झालेलं आहे, त्या रस्त्याचं काम झालं आहे.
ए, दोन मिनिटं थांब.
आता या रस्त्याचंच काम लावणार आहे आपण. तर आपण सध्या आता हा रस्त्याचं काम चालू अस करायचं असल्यामुळे आपल्याला त्या रस्त्याची डागडुजी करावी लागली. आपण दोघं रस्ते एका वेळी कसे बंद ठेवणार आहे?
मग पहिले हा जरुरी होता ना भाऊ.
आता ऐका ना, नाही याला हा लगेच नाही होणार ना. तो रस्ता दोन दिवसात झाला. हा रस्ता मोठा आहे, बारा मीटरचा आहे. ऐका जरा दोन मिनिटं, हा रस्ता बारा मीटरचा आहे. बारा मीटरचा असल्यामुळे याला दोन साईड करावं, एक एक पट्टा करावा लागणार आहे. आणि हा रस्ता कमीत कमी आठ ते पंधरा दिवस बंद राहील. मग त्याच्यामुळे आपल्याला याला आता पर्यायी रस्ता पाहिजे की नाही वापरायसाठी, म्हणून आपण तो पहिले पर्यायी रस्ता बनवला आहे.
त्याच्याकरता मार्ग लावा.
आता तो रस्ता चालू करू आणि हा रस्ता बंद करू आणि या रस्त्याचं काम करू.
आणि आता त्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला या या जाग्यावर, तर मग काय?
या उद्या परवापासून या रस्त्याचं काम चालू होईल. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुम्ही रस्त्याचा असं रस्ता रोको करू नका आणि लोकांना वेठीस धरू नका. तुम्हाला उद्या परवा दिवशी या रस्त्याचं काम चालू होईल.